नमस्कार मंडळी, मराठी मालिका, सिनेमा आणि हिंदी मनोरंजन विश्वातही झळकलेले हरहुन्नरी अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांचे काल मध्यरात्री दुःखद निधन झालं आहे. वयाच्या एकसष्टव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. काही वर्षांपूर्वी त्यांना ब्रेन स्ट्रोक हा गंभीर आजार झाला होता. त्यावर त्यांनी मात देखील केली होती. मात्र नंतर हृदयासंबंधी विकार झाल्याने पुन्हा त्यांची तब्येत खालावली होती. काल मध्यरात्री त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण सिनेसृष्टीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी आणि मुलगा असा त्यांचा परिवार आहे. चार दिवस सासूचे, वादळवाट, दामिनी यासह अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये त्यांनी सहजसुंदर अभिनय केला. हिंदी सिनेमांमध्येही त्यांनी काम केलं होतं. एकशे दहा सिनेमे आणि एकशे चाळीस मालिकांमध्ये त्यांनी काम केलं. शुभम भवतु या डायलॉगमुळे डॉक्टर विलास उजवणे घराघरात जाऊन पोहोचले होते. या आजारावर कशीबशी मात करत त्यांनी पुन्हा एकदा कलाक्षेत्रात कमबॅक देखील केलं होतं. कुलस्वामिनी या मराठी सिनेमात त्यांनी काम केलं. सव्वीस नोव्हेंबर या मराठी सिनेमातही त्यांनी भूमिका साकारली आहे, जो पुढील महिन्यात रिलीज होणार आहे. त्याआधीच त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. त्यांच्या निधनाने संपूर्ण मनोरंजन सृष्टीत मोठा दुःखाचे वातावरण निर्माण झाले आहे. तर मंडळी, आपल्या AJ Marathi news या चॅनलद्वारे दिग्गज ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.